नमस्कार. मराठी या विषयात आज आपण जो घटक बघणार आहोत तो आहे भाषा, भाषेचे स्वरूप, भाषिक संज्ञापन आणि भाषा एक व्यवस्था. भाषा ही मानवी जीवनातील अविभाज्य घटक आहे. मानवाने स्वतःचा विकास केला. मानवाचा व जसजसा सभोवतालाचा विकास होत गेला तसा त्याचप्रकारे भाषा बदलत गेली, भाषेचाही विकास झाला. भाषेच्या माध्यमातून संप्रेषणाचे काम केले म्हणजे त्याने एकमेकाशी संवाद साधला, भाषेचा वापर केला आणि त्यातूनच भाषिक आदानप्रदान होत राहिले. प्रत्येक भाषेला एक विशिष्ट रूप त्यामुळे प्राप्त होत गेलं. भाषा हे समाज व्यवहाराचं महत्त्वपूर्ण, सशक्त असं साधन आहे. भाषा हा व्यक्तिव्यक्तीतील आणि व्यक्ती समाजातील एक दुवा आहे. भाषा ही संकेतांवर आधारलेली असते. भाषा ही ध्वनिसंकेतांनी बनलेली असते. भाषा हा समाजाचा परंपरागत वारसा असतो, तरीही व्यक्तीला ती शिकावी लागते. भाषा ही एक सामाजिक संस्था आहे. सर्व वर्गांच्या सहजीवनाचे, सहकार्याचे ते अपरिहार्य असे साधन आहे. भाषेच्या काही व्याख्या आपण इथे बघू शकतो. भाषा म्हणजे व्यवहारास प्रवृत्त करणाऱ्या सार्थ व अन्वित ध्वनींचा समूह असं कृ. पा. कुलकर्णी म्हणतात. तर श्री न. गजेंद्रगडकर यांच्या मते यादृच्छिक ध्वनी संकेतांवर आधारलेली समाजव्यवहाराला सहाय्यभूत अशी पद्धत म्हणजे भाषा होय. भाषेचं मुख्य कार्य आहे संज्ञापन किंवा संदेशन. भाषा हे व्यवहार सौकर्याचे व व्यवहारपूर्तीचे एक माध्यम आहे, एक सशक्त माध्यम आहे असं आपण म्हणू शकतो. कोणताही मनुष्य भाषेचा एक साधन म्हणून उपयोग करीत असतो. कोणत्याही माणसाला काही ना काही व्यक्त करायचे असते. आपल्या मनातील आशय, विचार, कल्पना, भावना इत्यादी त्याला दुसऱ्यापर्यंत पोहोचवायच्या असतात. कुणाशी तरी त्याला संवाद साधायचा असतो. त्याला कुणाशी तरी काहीतरी संवाद साधायचा असतो, बोलायचं असतं. हे सर्व केवळ भाषेमुळे शक्य होते. इतरांना आपल्या मनातील भाव कळवणारे भाषा हेच सामाजिक विनिमयाचे साधन आहे असे आपल्याला इथे म्हणता येईल. भाषा मानवी व्यवहाराचे प्रतिबिंब आहे आणि समूह मनाचा तो आरसा देखील आहे. आपले विचार, भाव प्रकट करून इतरांना क्रियाप्रवृत्त करण्याचे विनिमय साधन म्हणून भाषेचे महत्त्व अद्वितीय आहे.
भाषेने मनुष्य निर्माण केला व मनुष्याने भाषा निर्माण केली, अशा समर्पक शब्दात कृपा कुलकर्णी यांनी भाषेचे महत्त्व स्पष्ट केलेले आहे. व्यवहार सौकर्याचे आणि व्यवहार वृत्तीचे भाषा हे एक प्रमुख साधन आहे. आपल्या मनातील भाव इतरांना कळावे यासाठी भाषा वापरली जाते. भाषा ही मुळात बोलली जाते आणि लिखित किंवा लिपिबद्ध भाषा ही दुय्यम स्वरूपाची असते. बोलीभाषा प्रधान, मुख्य आणि लिखित भाषा गौण असते. हे मानवी समाजाच्या इतिहासावरून आपल्या लक्षात येते. भाषिक संबोधन लेखन प्रक्रियेत व्यक्त होताना लेखन प्रक्रिया बोलण्याच्या प्रक्रियेपेक्षा अधिक आंतरिक अर्थाच्या गाभ्याशी संलग्न राहून सूक्ष्मतर शैलीरूपे प्रकट करते. त्यामुळे भाषण आणि लेखन यांच्यातला फरक केवळ बोलणे आणि लिहिणे या सामान्य क्रियांइतका वरवरचा राहत नाही. लिखित भाषा ही बोलीभाषेचे केवळ दृश्य स्वरूप नसून तिच्यात शैलीचेही गुण बदलतात. त्यामुळे साहित्याच्या लिखित भाषेत गद्याचा विकास प्रामुख्याने लेखन प्राधान्यामुळे होत गेला. बोलीभाषेतील साहित्यकृतीला काही नादरूप प्रयुक्त्यांचा आधार घ्यावा लागतो. आखुडोळी, अनुप्रासाचे अधिक्य, छंदोबद्धता, पुनरावृत्ती, यमके, यती, ध्रुवपद अशा श्रवणसुलभ रूपघटकांचा मौखिक साहित्याला आधार घ्यावा लागतो. लिखित साहित्याला स्मरणशक्तीवर अवलंबून राहण्याची गरज नसते. वाचनाची दृश्य सुकरता लिखित साहित्याला जोपासावी लागल्यामुळे विरामचिन्हांचे ओळीच्या लांबीचे, लिहिण्याच्या किंवा छापण्याच्या शैलीचे महत्त्व अशा साहित्यकृतीमध्ये भाषिक शैलीचा अविभाज्य भाग म्हणून येते. बोलीभाषा म्हणजे नेहमीच्या बोलण्यातील व्यवहाराची भाषा. समाजाच्या नामांकित क्षेत्रांमध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात ती वापरली जाते. तिच्या मानाने साहित्याची भाषा किरकोळ ठरते, तरी ती केवळ साधनरूप असते. थोडक्यात, साहित्याच्या भाषेत दौलीय अर्थाचा पुरावा आढळतो. व्यवहार भाषेत जेमतेम संदेशवहन घडत असल्यामुळे हे अर्थाधिक्य आवश्यक नसते. साहित्य प्रकारानुसार भाषेचा वापर बदलत असतो. व्यवहारात आपण सर्वसामान्य गोष्टीच बोलत असतो. त्यात बोलण्याची भाषा, आशय, शैली या गोष्टी निश्चित झालेल्या असतात. भाषा ही मुळात साहित्य निर्मितीसाठी जन्माला आलेली नाही. साहित्य ही एक व्यक्तिनिर्मित कला आहे.
भाषा हे एक समाजोपयोगी साधन आहे. भाषिक विनिमय होऊन समाज सुरळीत चालावा या प्रयत्नातून ती अस्तित्वात आलेली आहे. भाषा केवळ व्यवहाराच्या क्षणिक गरजा भागवण्यासाठी केवळ उपयोगी नाही, तर ती अधिक अर्थवाहक, आशयपूर्ण आणि कार्यक्षम बनवता येते व व्यवहाराबाहेरही तिचा उपयोग होऊ शकतो. ही जाणीव माणसाला ज्यावेळी झाली त्याचवेळी साहित्याचे बीजारोपण झाले. पण भाषेचा व्यवहाराबाहेर करण्यात आलेला उपयोग व्यक्तिनिष्ठ आहे. व्यक्तीचा अनुभव आणि तिच्या संवेदना, त्यांचे दर्शन घडवण्याचा हेतू तिच्यामागे आहे. व्यक्तिविश्वाचे हे दर्शन इतरांना घडवणे म्हणजेच भाषेचा कलात्मक उपयोग करणे होय. ही कला म्हणजेच साहित्य. धन्यवाद.